आम्ही मराठवाड्यातले समजतो की पश्चिम महाराष्ट्र हा पाण्यासाठी तुम्ही फार श्रीमंत लोक.
खरी माहिती आमचं अशी परिस्थिती होती की आम्हाला एक डबा एक रेशनिंगच्या कार्डवर आम्हाला पिण्यासाठी घ्यायला लागायचा. तर दिसायला पश्चिम महाराष्ट्र आहे पण आमची बिकट परिस्थिती आहे सर.
बर, इथं आल्यानंतर शेतकऱ्यांनी ज्यावेळेस विचारलं तर शेतकऱ्यांनी काय सांगितलं, तुम्हाला पैसे वगैरे काय लागले?
नाही नाही, एकही रुपया लागला नाही. सरांच्या माध्यमातून सर्व त्यांनी खर्च त्यांचा केलेला आहे. एक रुपया मागितला नाही आणि दिला पण नाही.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये राशनच्या कार्डवर पाणी त्यांनी घेतलेलं आहे. जेव्हा मी ऐकलं तेव्हा पश्चिम महाराष्ट्र माझ्यासमोर वेगळा होता आणि इथं आल्यानंतर मी प्रत्यक्षात पाहतो तो तो वेगळा आहे. तर ते आता वाळे सर आपल्याबरोबर आहेत, त्यांची जलतारा टीम आपल्याबरोबर आहे, गावातले मंडळी आपल्याबरोबर आहेत, जे JCB चालवतात ते सुद्धा आहेत. तर अक्षरशः पश्चिम महाराष्ट्रामध्ये साताऱ्यामध्ये आपण आहोत, खाणं जेवण करणारे JCBवाले JCBच्या खाली जाऊन जेवण करतायत. कारण काय तर दोन पिकं घेता येत नाही, एकच पीक घेतलं जातं, असलेलं पाणी सगळं धोधो वाहून जातं आणि त्याच्यानंतर पाणी प्यायला सुद्धा इथं राहत नाही आणि इथं झाडंसुद्धा इथं उगलेले नाही, सगळं माळरान तुम्हाला दिसतंय. तर भाऊ सरांचा व्हिडिओ आम्ही टाकलेला जो व्हिडिओ होता जलतारा संदर्भात ते बघून तो त्यांनी बघितला आणि तो इथं आले. तर त्यांच्या मनात काही प्रश्न आहेत तर त्यांना आपण विचारणार आहोत नेमकं काय त्यांच्या मनामध्ये. हो, जय गुरुदेव, राम राम.
राम
राम राम. आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले, आम्ही मराठवाड्यातले समजतो की पश्चिम महाराष्ट्र हा पाण्यासाठी तुम्ही फार श्रीमंत लोक, पाण्याविषयी आणि बाकी गोष्टीविषयी.
हा
तर तुम्ही मला आता बोलता बोलता सांगितलं की राशन कार्डवरती तुम्ही डबे पाणी घेतलेलं आहे, खरं?
हो सर, ही खरी माहिती. आमचं अशी परिस्थिती होती की आम्हाला एक डबा एक रेशनिंगच्या कार्डवर आम्हाला पिण्यासाठी घ्यायला लागायचा.
बरं,
कारण तुमचा काल मी व्हिडिओ बघितला, वाळे सरांचा व्हिडिओ काल बघितला तुमचं, म्हणून मी माझ्या गावाहून स्वतः आता प्रत्यक्ष इथं पाणी करण्याचं आलं आहे.
हो,
तो वाघोशी गाव आहे आमच्या इथं शेजारीचं पश्चिम महाराष्ट्रातलं, ते बघायला आलं.
बरोबर
पण सरांचं तुमचं इतकं चांगलं छान काम आहे की एक रुपया न घेता आता प्रत्येक इथं शेतकरी आहेत, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. आम्ही स्वतः इथं ज्यावेळेला आलो की त्यांच्या इथं बाबा पाणी नव्हतं, ज्यावेळी कामं जर झाली जलताराच्या माध्यमातून त्यावेळेला आता मी त्यांनी स्वतः शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या आता विहिरीला आता 15 ते 20 फूट पाणी येईल.
बरोबर.
अशी परिस्थिती आमची म्हणजे आहे पश्चिम महाराष्ट्राची. म्हणजे दुसरा दिसायला पश्चिम महाराष्ट्र आहे पण आमची बिकट परिस्थिती आहे सर.
<laughs> तर इथं आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांना भेटले, शेतकऱ्यांना विचारलं तर तुम्हाला असं वाटलं होतं का काही पैसे लागतील? आता एवढा मोठा फौज फाटा, एक जर JCB लावायची म्हणलं तर खिशाला किती झळ लागते ते आपल्या शेतकऱ्याला चांगलं माहिती आहे.
हो हो सर.
तर आता इथं जवळजवळ 5-6 JCB चालू आहे आणि त्यांच्याकडं आपल्या वाटूरमध्ये त्यांच्या त्या भागामध्ये जवळपास त्यांनी जो प्रयोग चालू केला तेव्हा ते 40-50 JCB त्यांनी वापरलेले एका एका दिवसामध्ये. तसं सलग 4-4, 5-5 महिने त्यांचं काम चाललेलं आहे. म्हणजे आपण विचार करू शकतो किती पैसा हा खर्च झालेला आहे, त्यातला एकही रुपया शेतकऱ्याला द्यायची गरज नाही पडली. तर तुम्ही इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना ज्यावेळेस विचारलं तर शेतकऱ्यांनी काय सांगितलं, तुम्हाला पैसे वगैरे काय लागले?
नाही नाही, एकही रुपया लागला नाही. सरांच्या माध्यमातून सर्व त्यांनी खर्च त्यांचा केलेला आहे. एक रुपया मागितला नाही आणि दिला पण नाही कोणी शेतकऱ्यांनी.
बरं, तुमचं एकदा नाव आणि गाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर जगन्नाथ लोंढे, वाठा स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, त्यांच्या टोनिंगवरून आणि माझ्या टोनिंगवरून आमच्या बोलण्यातून तुमच्या लक्षात येत असेल की आम्ही मराठवाड्या भागातली आणि त्यांचा हा पश्चिम पश्चिम महाराष्ट्र. म्हणजे हे तुमच्या लक्षातही आलं असेल, असं काही वेगळी सांगायची गरज नाही. तर खरी परिस्थिती एकच आहे शेतकरी भावांनो, मी शेतकरी तुम्ही शेतकरी बघणारे, तुम्ही कोकणातले जरी असाल किंवा कुठले जरी असाल, जोपर्यंत पुरुषोत्तम डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर हे जलतारा तुम्हाला दाखवत नाहीत, ते आपल्याला करायला भाग पाडत नाही, तोपर्यंत मला तरी वाटतं पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा आपलाही भाग असेल, परिस्थिती जरा थोडी शेतकऱ्याच्या हाताबाहेर चाललेली आहे. कारण की दिवसेंदिवस ज्यावेळेस आपण पेपरमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या स्टोरी वाचतो तर त्याचं प्रमुख कारण जे मूळ गाभा, मूळ पाया जो असतो, जसा मूळ झाडाचं मूळ असतं तसं हा पाणी हाच विषय असतो. कारण की पाणी आलं शेतकऱ्याला तुम्ही योजना द्या का नका देऊ, शेतकरी स्वतःच्या परीने काय करायचा प्रयत्न नक्की त्याचं डोकं आहे ते स्वतः वापरतो, त्याला काय पीक करायचं सगळं कळतं, तुम्हाला शिकवण्याची गरज तुम्हाला राहत नाही. ज्यांना शेती येत नाही ते शेतकऱ्याला शेती कशी करायची हे शिकवतात, पण त्यांनी फक्त शासनाने एकच करायला पाहिजे की पाणी कसं तयार करायचं हे सांगा बा. म्हणजे तुम्ही प्रयोगशाळेत करा किंवा पुढं करा, आपली शेती आपली प्रयोगशाळा आपल्या चॅनलचं नाव आहे, शेती हीच प्रयोगशाळा, आणि त्याचंच वाक्य हे वाया सरांनी सांगितलेलं आहे. सर दोन शब्द.
मराठवाड्यामध्ये आम्ही जलताराचं काम सुरू केलं 2020ला. जवळपास माझ्या गावातून सुरू करून आज 180 गावापर्यंत आम्ही ही योजना राबवली. अत्यंत सरळ, सोपी, एकदम तांत्रिकदृष्ट्या शेतकऱ्यांच्या फायद्याची, चमत्कारी, कमी वेळामध्ये गावं पाणीदार व्हायला लागले, शेतकऱ्यांच्या समोरचे अतिवृष्टीचे प्रश्न संपायला लागलेत आणि शेतकरी सुजलाम सुफलाम 2 पिकाहून 10 पिकावर चाललाय, हजाराहून लाखात चाललाय. आणि मग पाहता पाहता महाराष्ट्राच्या कोण्याकोपऱ्यातही हीच परिस्थिती. आम्हाला कधी वाटत नव्हतं की पश्चिम महाराष्ट्रात असं असेल म्हणून, कारण आम्ही वेगळं ऐकलेलं होतं की पाणीदार पश्चिम महाराष्ट्र आहे, सदन पश्चिम महाराष्ट्र आहे. पण आज साताऱ्यातल्या वाघोशी गावांमध्ये आम्ही हे काम सुरू केलेलं आहे. जवळपास 5 गावं आहेत तिथं, वाघोशी, आतीट, मिरजे, झगलवाडी, घाटगेवाडी. एशियन पेंटच्या माध्यमातून, श्रमजीवी संस्थेच्या माध्यमातून, वनराईमधून आम्ही हे काम करतोय. आणि मग आपली शेती आपली प्रयोगशाळावर दीपक भाऊंनी जलताराला खरंच खऱ्या अर्थानं घराघरामध्ये पोहोचवण्याचं एक फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो माझ्या टीमच्या वतीनं. आणि मग अचानक मला काल वॉटर स्टेशनवरून आमचे मित्र लोंढे साहेबांचा फोन आला. म्हणले, सर तुमचं काम हे खूप मोठं आहे, आमच्या गावची परिस्थिती फार बिकट आहे, रॅशनवर आम्ही पाणी घेतोय, खूप पाणी पातळी खोल गेलेली आहे, 50-50 70-70 फूट विहिरी कोरड्या ठण येतात आणि तुम्ही जे काम करतायत हा प्रकल्प मला खूप आवडला आणि आम्ही गावकऱ्यांनी जर ठरवलं तर तुम्ही येताल का, आम्हाला मार्गदर्शन करताल का? आता या तर वर्षी नाही पण पुढच्या वर्षी आम्ही सगळेजण मिळून हे काम करू. आणि मग मी त्यांना सांगितलं की मी आज वाघोशीला यायलो आहे, तुम्ही या वाघोशीला, काय चमत्कार झाला बघायला. आणि ते आत्ता मोटरसायकलवर दोघं मित्र या ठिकाणी आले, त्यांनी पाहिलं इथं हे जे शेतकरी आहेत 35 एकर मालकीचे, 8 दिवसापूर्वी यांच्या शेतात आम्ही उद्घाटन केलं, जलताराचे 35 खड्डे केले, 3 विहिरी होत्या. ज्या दिवशी आम्ही इथं डोकून विहिरीत पाहिलं होतं 2 फूट बुडाला लागलेली कोरडी अशी परिस्थिती होते. एक पाऊस पडला मित्र हो इथं, कमीत कमी एक 25-30 मिलीलिटर पाऊस असेल तो, बस चमत्कार घडला. आज विहिरी 25-25 फूट पाण्यानं भरलेल्या आहेत. सांगण्याचं तात्पर्य आहे की जे वाहून जाणारं पाणी होतं ते भूगर्भात थांबलं आणि जमिनीच्या भूगर्भात जाऊन पाण्याची पातळी वाढली.
आणि मग हे चमत्कार ज्यावेळेस लोंढे साहेबांनी पाहिला तर त्यांना आज अशा पद्धतीनं वाटते की ते मला इथूनच गावाकडे नेण्याच्या तयारीत येतात. <laughs> आणि मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही सगळे गावकरी एकत्र या. मी त्यांना एक सोपा पॅटर्न सांगितला, कारण आमच्या पद्धतीने आम्ही ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस काही मर्यादा असतात. CSRमधून आम्ही काही गावं निवडतो, त्यावेळेस आम्ही हे करतो. एक नवीन पॅटर्न मी शेतकऱ्यांना सगळ्या महाराष्ट्रातल्या सांगू शकतो की तुमच्यासारखे 25-30 एकरवाले शेतकरी अत्यंत कमी पैशामध्ये हे काम करतील. गावकरी जर एकत्र आले तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपण अखंड हरिणाम सप्ताहाला 1000-1000 रुपये वर्गणी करतो. हजाराच्या जागेवर तुम्ही 1500 रुपये वर्गणी करा, 1000 रुपये भगवंताच्या नामस्मरणावर खर्च करा, 500 रुपये तुमच्या श्रीमंतीवर खर्च करा आणि त्यातून आपण JCB machine लावू आणि जी JCB machine तुमच्या गावाच्या पूर्ण शिवारामध्ये खड्डे करल, याला लागणारी सगळी तांत्रिक मदत जी असेल मी माझी टीम एक रुपया न घेता तुमच्या गावामध्ये महिनाभर राहू, हे काम करून तुम्हाला देऊ. सोबत त्या दगडं आपण सगळेजण मिळून श्रमदानातून भरू, ट्रॅक्टरनं भरू आणि हे काम आपण पूर्ण जलताराचं तुमच्या शिवारामध्ये करू. मी खात्रीनं सांगतो, परत परत माझ्या अनुभवावरून सांगतो की एका पावसाळ्यामध्ये 50% पाणी पातळी वाढेल, दोन पावसाळ्यामध्ये 100% गाव पाणीदार होईल. हे माझ्या 15 वर्षाच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगू इच्छितो. म्हणून तमाम शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, मला खूप फोन येत आहेत की सर आमच्या गावाला येता का? निश्चित येतो, वेळ निश्चित करू, कार्यक्रमाचं आयोजन करू. फक्त माझी एकच विनंती आहे सगळ्या गावकऱ्यांना की तुम्ही सगळेजण एकत्र या. काम आपल्याला पूर्ण गावाच्या शिवारात करायचं आहे, म्हणून सगळेजण एकत्र या, आपण प्रबोधन करू, तुम्हाला पूर्ण सत्यता सांगू आणि त्यानंतर आपण कामाला सुरुवात करू. एकच स्वप्न आहे आमचं, एकच संकल्प आहे गुरुदेवांच्या आशीर्वादानं की एकही गाव टंचाईग्रस्त राहणार नाही, पूर्ण गाव टंचाई मुक्त होणार, पाणीदार होणार आणि माझा मायबाप शेतकरी आर्थिक समृद्ध होणार. यासाठी आम्ही दिवस रात्र झटत आहोत.
सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी श्री वायर सरांचे, त्यांच्या जलतारा टीमचे, मनुभाऊचे, मी अजून त्यांना भेटलो नाही, नंतर श्री श्री रविशंकरजी यांच्या आशीर्वादाने सगळं काही चालू आहे, सर्वांचे मी धन्यवाद मानतो. आणि या भागामध्ये येऊन माझे सुद्धा पूर्वग्रह काही क्लिअर झाले <laughs> की बुवा तुमच्या भागात भरपूर पाणी असं मी समजत होतो.
नाही नाही.
<laughs> तशी सगळी टीम याच भागातली आहे. तर ते सांगतात की आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला सुद्धा नसतं आणि तीच परिस्थिती माझी सुद्धा आहे. म्हणजे फार पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतामध्ये हेच परिस्थिती आहे. धो धो पाऊस पडतो, आपण फार श्रीमंत आहे दुसऱ्या देशाच्या मानाने, की ज्या देशामध्ये पाण्याचा शितोडा पडत नाही आणि पूर्ण पाणी आपण वायाला घालतो. कारण की एक बाटली इथं ओतली 10 लिटरची, जास्तीत जास्त एकदा 1-2 मिनिटामध्ये पाणी वाहून जाईल, उन्हाने ते वाळून जाईल, त्यातून तो तुम्हाला आम्हाला शेवटी काय राहणार आहे खिशामध्ये? काही नाही. कारण की देव देणारा देतोय, पण तुमची झोळी फाटकी आहे, तर त्या झोळी फाटक्यामध्ये सगळं निघून जाते, तुम्हाला राहतं तरी काय? तर झोळी शिवायचं काम श्री डॉक्टर वायर सर यांनी केलेलं आहे आणि हे शिवायचं काम हे जलताराचे जे पीठ आहे ते तयार करून केलेलं आहे. एका एका पीठामध्ये 3.5 लाख लिटर पाणी इथं जिरणार आहे आणि एका एका गावामध्ये 3-3 हजार गड्डे जर झाले तर 3000 गुणिले 3.5 लाख लिटर पाणी जर म्हणलं तर तुम्हीच गणित लावा आणि मलाही सांगा की त्या गावामध्ये पाणी किती जिरणार आहे आणि त्या पाणी किती त्या शेतकऱ्यांना राहणार आहे.
लाख.
एकंदरीत पश्चिम महाराष्ट्र माझ्यापासून फार लांब आहे, सातारा फार लांब आहे, जवळजवळ 350-400 किलोमीटरचा प्रवास आम्ही करून इथं आलो आहे आणि नेमकं बघायला आलो की नेमकं ही परिस्थिती काय आणि हे शेतकरी का करतायत बुवा. पण ज्यावेळेस असं ऐकलं भाऊकून की राशनवरती हे पाणी घेत आहेत, तर मग म्हणलं आमचा भागच बरा आहे बुवा, आम्हाला कमीत कमी राशनवर पाणी घ्यायची गरज नाही पडली. एकंदरीत हा हसण्याचा विषय जरी असला तर एकंदरीत फार गरजेचा विषय आहे. तर तुम्ही जलतारा हा विषय समजून घ्या. 200 रुपये एका गड्ड्याला खर्च लागतो, तो तुम्ही आम्ही कोणीही कितीही गरीबातला गरीब माणूस करू शकतो, हे तुम्हाला विनंती करतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद. राम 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 राम. जय गुरुदेव.